भावनिक व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर या व्हिडिओला लाखो व्ह्यूज मिळाले आहेत. अनेक लोकही तो शेअर करत आहेत आणि त्याला मानवतेचे आणि आपलेपणाचे उदाहरण म्हणत आहेत. हा छोटासा क्षण आपल्याला आठवण करून देतो की दुःखाच्या वेळी प्रेम आणि आधार ही सर्वात मोठी ताकद आहे. बस अपघातात आई-वडिलांचा मृत्यू, घर उद्ध्वस्त झाल्यानंतर निष्पाप मुले एकमेकांना प्रोत्साहन देताना दिसली व व्हायरल व्हिडिओ पाहून तुमचे मन भरून देखील येईल. भावनिक व्हायरल व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील भावूक व्हाल. सोशल मीडियावर एक हृदयद्रावक व्हिडिओ वेगाने व्हायरल होत आहे, ज्यामध्ये दोन निष्पाप मुले एकमेकांना मिठी मारून सांत्वन करताना दिसत आहेत. असे वृत्त आहे की दोघांनीही अलीकडेच एका दुःखद बस अपघातात त्यांचे पालक गमावले आहेत. मुले एकमेकांच्या वेदना शेअर करताना दिसली. अपघातानंतर जेव्हा सर्वजण असहाय्य आणि दुःखी होते, तेव्हा या लहान मुलांनी एकमेकांना धीर देणारे दृश्य सर्वांच्या हृदयाला भिडले.